कॅनरा बँक शाखा व्यवस्थापकांकडून ग्राहकांची दिशाभूल. श्याम वाळस्कर, प्रतिनिधी, मूर्तिजापूर. मूर्तिजापूर येथील स्टेशन विभागात राहणारे रवी बाळकृष्ण वाकपांजार यांनी 10 जुलै 2019मध्ये नवीन घर बांधण्याकरिता व कर्जाकरिता गहाणपत्र करून दिले, परंतु बँकेकडून सर्वसाधारण कर्ज खाते मंजूर करण्यात आले. बँकेने सदर ग्राहकांची दिशाभूल करून तत्सम अधिकाऱ्यांची परवानगी न घेता परस्पर कॅनरा बँकेच्या मूर्तिजापूर शाखेमधून सर्वसाधारण कर्ज मंजूर करण्यात आला. सदर ग्राहक यांना PM आवास योजनेचा लाभ मिळू शकला नाही, त्यामुळे त्यांचे आर्थिक व मानसिक नुकसान झाले आहे. बँक कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी akola यांना सदर कर्ज या संदर्भात चुकीची माहिती देऊन जिल्हाधिकारी akola यांची दिशाभूल करून चुकीचे कागदपत्रे सादर करून कायद्यानुसार जिल्हाधिकारी akola यांच्या जप्तीचा आदेश पारित करण्यात आला. सदर घटनेबाबत कॅनरा बँक व्यवस्थापक शाखा मूर्तिजापूर यांच्याविरुद्ध जिल्हाधिकारी akola यांना चौकशीकरिता निवेदन देऊन सदर घटनेबाबत ग्राहकाने बँक व्यवस्थापकांना 29 जानेवारी 2024 रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मध्यस्थीने सदर घटनेचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला, परंतु बँक व्यवस्थापकांच्या अरेरावीमुळे व त्यांनी दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे सदर ग्राहकाने पोलीस स्टेशन मूर्तिजापूर येथे बँकेविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. श्याम वाळस्कर, बातमीपत्र, मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर येथील कॅनरा बँकमध्ये होम लोनकरिता मी गहाणखत करून दिले होते, परंतु बँकेने मला होम लोन न देता जनरल अकाउंट दिलेलं आहे. तत्सम अधिकाऱ्याची परवानगी न घेता परस्पर परस्पर मूर्तिजापूर शाखेमधून माझं लोन पास करण्यात आलं आणि जेव्हा मला अनुदानचा लाभ न मिळाला तेव्हा मी बँकेला चौकशी केली असता बँकेकडून मला लेखी देण्यात आलं की आपलं जनरल अकाउंट आहे आणि त्या बाबतीत मी ग्राहक मंचला तक्रार दाखल केली. akola येथे ग्राहक मंचला तक्रार दाखल केली तेव्हा त्यांनी बँकेमध्ये त्यांनी लेखी ग्राहक मंचमध्ये लेखी उत्तर दिलं की रवी बाळकृष्ण वाकपंजर यांना गृहकर्ज 10 लाख रुपये आम्ही दिले, हे मान्य बँकेला मान्य नाही, तर तरी यांना आम्ही जनरल अकाउंट दिले. त्याबाबत मी सदर जिल्हाधिकारी यांनी जो जप्ती आदेश काढला त्याबाबत तिथं चौकशीकरिता एक अर्ज पुटअप केला साहेबाकडे आणि आज रोजी मी सारे डॉक्युमेंट बघितले असता त्यांनी माझ्यावर होम लोनचे पुरे डॉक्युमेंट पुटअप करून आणि सरफेसी ॲक्टनुसार माझ्यावर कारवाई करण्यात आली.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.